छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं शिव एकता रॅली काढण्यात आली.
रंगभवन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास माजी महापौर आरिफ शेख, माजी उपमहापौर पद्माकर काळे, राजन जाधव, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, शहर अध्यक्ष मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रचभरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, मातंग समाज शहर अध्यक्ष युवराज पवार, भटक्या विमुक्त जमाती अध्यक्ष प्राध्यापक विष्णू गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी मराठा सेवा संघाचे पोपट भोसले, प्राध्यापक संजय जाधव, प्राध्यापक यादव, अल्ताफ लिंबूवाले, इम्तियाज कमिशनर, जुबेर कुरेशी, युन्नुस डोणगावकर, तन्वीर शेख, रियाज पैलवान, नईम कर्नुल, तन्वीर गुलजार, बशीर सय्यद, मुबीन सय्यद, राजू हुंडेकरी, जावेद बद्दी, रिजवान शेख, अमजद पठाण, रिजवान दंडोती, अब्दुल गनी कर्नुल, कय्यूम मोहोळकर, रुस्तुम तांबोळी, गफार पठाण, उजेर बागवान, वाहिद तांबोळी, अफरोज तांबोळी, जैद बागवान, माजिद बागवान, रुस्तुम शेख, वाहिद शेख, खाशिब बेलीफ, उमर शेख, अज्जो काझी, सद्दाम शेख आदींची उपस्थिती होती. ही रॅली विजापूर वेस मार्गे नवी पेठेतून छत्रपती शिवाजी महाराज चौकात विसर्जित करण्यात आली. यावेळी बेगमपेठ इथं अल्ताफ लिंबूवाले, इम्तियाज कमिशनर यांनी पुष्पहार अर्पण करून रॅलीचं स्वागत केलं. विजापूर वेस इथं बागवान जमातीच्या वतीनं पुष्पवृष्टी करण्यात आली.
छत्रपती रंगभवन येथे शिवाजी महाराजच्या पुतळ्याला हार घालून या ठिकाणी सर्व मुस्लिम समाजातील व प्रत्येक जाती धर्माचे लोक या ठिकाणी पांढरापूर चौकात येऊन इथं सुद्धा त्यांनी हार घातलेला आहे आणि एक चांगला संदेश या सोलापूर शहरामध्ये देण्याचा मतीन बागवान व त्याच्या टीमने केलेला आहे. आणि ज्या प्रकारे शिवाजी महाराजच्या हयातीमध्ये मुस्लिम समाज त्यांच्यासोबत होते, त्याच पद्धतीने मतीन बागवान यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी सुद्धा सर्व मुस्लिम बांधव शिवाजी महाराजच्या सर्व मराठा बांधवाच्या सोबत असून त्यांच्या जे काही अडचणी आम्ही त्यांच्या खंबीरपणे त्यांचा साथ देण्याचा प्रयत्न करणार.
जो छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करून वंदन करून आज त्यांच्या मिरवणुकीस सर्व सुरुवात केली. कारण का आपण दरवर्षी बघतो की प्रत्येक वर्षापासून आम्ही बघत आलोय की मुस्लिम समाजाचे सर्व नेते असतील किंवा मुस्लिम बांधव असतील, हे मराठा बांधव सर्व हिंदू बांधवाच्या मदतीने शिवजयंती साजरी करत असतो. आम्ही सुद्धा मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने गेल्या वर्षी मतीन बागवान व एकदा रसूल पठाण ह्या दोघांना मुस्लिम बांधवांना आम्ही शहराचा अध्यक्ष केलं होतं. आणि या शहरामध्ये शांतता टिकावी, सुव्यवस्था राहावी म्हणून हिंदू मुस्लिम सर्व छत्रपती शिवाजी मावळे एकत्र राहतो. त्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराजांची मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने रॅलीसुद्धा निघणार. मुस्लिम बांधवांना शिवजयंतीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो.